राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी ajitpawar sharad pawar गट आता पुन्हा एकत्र येणार अशी चर्चा होऊ लागली आहे. आणि पूर्वी अनेक जण म्हणायचे की राष्ट्रवादी हा असा पक्ष आहे जो सत्तेबिना राहू शकत नाही. मागील काही महिन्यांमध्ये sharad pawar ajitpawar यांच्या खूप भेटीगाठीही वाढल्या आहेत आणि त्यांच्या भेटी ज्या आहेत ते खूप सहजरित्या ते एकमेकाशी संभाषणही करत आहेत. जणू काय असं काही घडलंच नव्हतं, दोघांमध्ये काय भांडणच झाली नाही. की sharad pawar गटातीलही एक गट असा आहे जो म्हणत आहे की आपण अजित पवार यांच्याबरोबर जाऊया आणि सत्तेमध्ये सामील होऊया, तर दुसरा एक गट असा आहे त्यांचं म्हणणं आहे की आपण आता यांच्या विरुद्ध लढलो, भाजप विरुद्ध, त्यामुळे कुठेही प्रत्यक्ष किंवा अप्रत्यक्ष आपण भाजपसोबत राहू शकत नाही, ते आपल्या विचारधाराच्या विरुद्ध आहे. त्यामुळे आता sharad pawar गटातच दोन गट पडले आहे, जे एक गट म्हणतोय की आपण अजितदादांबरोबर जाऊन सत्तेत वाटेकरी होऊ आणि दुसरा गट म्हणत आहे की नाही जायचं. शेवटी sharad pawar यांनी असं विधान केलं की सुप्रियाताईच ठरवतील की अजितदादांबरोबर जायचं की नाही जायचं.